माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 24 तासामध्ये आजपासून कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. आज कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे ती पाहूया. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. 23 ऑक्टोंबर रोजी म्हणजे उद्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. 24 ऑक्टोबर रोजी कोणकोणत्या जिल्ह्यांना अलर्ट आहे तेही पाहूया. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीत पावसाचा येलो अलर्ट आहे. 25 ऑक्टोबर रोजी रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, संभाजीनगर, नगर, बीड, धाराशिव या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बंगालच्या उपसागरात सक्रिय कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात वादळी पावसाची परती झाली आहे. याशिवाय अरबी समुद्राच्या आग्नेयेला केरळ, लक्षद्वीप किनाऱ्याजवळ आणि अंदमान निकोबार बेटाजवळ कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. पुढील 4 दिवस महाराष्ट्रात हवामान कसे राहील? पुढील 4 दिवस 22 ते 25 ऑक्टोबर रोजी राज्यात पावसाळी वातावरण राहील. कोकण, गोवा, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पावसाचे इशारे देण्यात आलेले आहेत. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. नवीन शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा.